आबा, भाजप आमदार सुरेश धस हे सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरी दाखल झाले आहेत. खोक्या हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे, तर यावर आपली प्रतिक्रिया काय?
सुरेश धसांचा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा सुरेश धसांचा तो लाडका आणि सुरेश धसांना वेळोवेळी हरणाचं काळविटाचं मांस पोहोच करणारा सुरेश धसांनी एक ठेवलेला हुकमिक्का आणि त्या खोक्याच्या मार्फत सुरेश धसांना अनेक गोरगरिबांना अन्याय करण्याचं काम सुरेश धसांनी केलं. सुरेश धसांनी गुंडगिरी करण्याचं, सुरेश धसांना समोर गुंडगिरी करण्याचं काम सुरेश धसांनी केलं. त्यामुळं कुठंतरी सुरेश खोक्यांच्या घराची वन विभागाने काल मोडतोड केली, वन विभागाने ते घर जमीनदोस्त केलंय, तर त्याची कुठंतरी सुरेश धसांना स्वतःचा जवळचा कार्यकर्ता आणि दोघांची मिली भगत. त्यामुळं मी त्या दिवशी सुद्धा मोर्चामध्ये असेल अनेक वेळा बाईटमध्ये सांगितलं की सुरेश धस आणि खोक्यांच्या CDR तपासले पाहिजे, सुरेश धसांची SIT चौकशी झाली पाहिजे, कारण सुरेश धसांनी मांस खाल्ले का नाही याची कसून चौकशी जर झाली तर नक्की सुरेश धसांनी हरणाचं, काळविटाचं, मोराचं मांस खाल्लेलं आहे. त्यामुळे सुरेश धस सुद्धा आरोपी आहे. त्यामुळे आरोपींच्या घरी अन्याय झालाय म्हणून भेटायला गेलाय, म्हणजे त्यामुळे सुरेश धसांना हा पुळका आलेला आहे. खरं तर खोक्याचं घर वन विभागाने जमीनदोस्त केलंय ते समजा ठीक आहे, आजच्या घडीला आपल्याला वाटतं कुटुंब आहे, कुटुंबाचं घर उद्ध्वस्त केलंय, परंतु एकतर खोक्याने ते वन विभागाच्या जागेत बांधलेलं होतं, ते कुणाच्या आशीर्वादाने बांधलं होतं, त्यामुळं याच्याकडे पूर्ण संशयाचं बोट आणि संशयाची सुरेश धसांकडे जाते आणि खोक्याकडे एवढे उधळायला पैसे होते, मग तुम्हाला वन विभागाच्या जागेवर ताबा करून घर बांधण्याऐवजी तुम्ही एखाद्या जागेवर जागा घेऊन घर बांधायला अडचण काय होती? परंतु हे सगळं वन विभागाच्या जवळ राहायचं, वन विभागामधून हरणं मारायचे, मोरं मारायचे, काळवीट मारायचे आणि याचं मांस सुरेश धसांना पोचत राहायचं. सुरेश धस त्याचा आका आहे, आकाला खुश करायचं, सुरेश धस त्याचा बोका आहे, बोक्याला खुश केलं म्हणजे बोक्या त्याच्या पूर्ण पूर्ण गुन्हेगारीला पांघरून घालण्याचं काम करत होता. आणि आता त्यातूनच हा सुरेश धस कुठेतरी एक त्या जिवलग कार्यकर्त्यांच्या दुःखामध्ये किंवा त्याच्या याच्यामध्ये कुठेतरी सहभागी होण्याचं, कारण सुरेश धसांना माहिती आहे आज जर खोक्याला वाऱ्यावर सोडलं तर नक्कीच खोक्या सुरेश धसांचं नाव घेऊन सुरेश धसांना सुद्धा आरोपी व्हावं लागेल आणि खोक्या तोंडातून आता एक दिवस खरं सांगणार आणि सुरेश धसांनी मांस खाल्लेलं खोक्या कबूल करणार. त्यामुळे सुरेश धस सुद्धा खोक्याच्या लाईनला जाणार आहेत, म्हणून कुठेतरी खोक्यांना गोंजारण्याचा हा केविलवाना परिणय, बाकी काही नाही. ओके.